पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्त जयंती सोहळा चोवीस डिसेंबर रोजी सुरुवात झाली असून आज नारायणपूर येथे तीन दिवस चालणारे दत्त जयंती सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन सालाबादप्रमाणे केले आहे. सोहळ्याचा पहिला दिवस रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी अखंड प्रज्वलित करण्यात अग्नी त्याआधी चोवीसावा वर्धापन दिन साजरा केला असून दुपारी पालखी मंदिरातून ग्राम प्रदक्षिणे दोनशे कोटी शिवदत्त नामयज्ञ या यज्ञस्थळी पोहोचेल. तेथे ज्ञानकुंड व अग्निपूजा झाल्यानंतर होमकुंड प्रज्वलित होऊन शिवदत्त नामाचे हवन व दीपपूजा करून आरती होऊन दीप प्रदक्षिणा होऊन यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश बापना, बबन टकले, के गायकवाड, ॲडव्होकेट तानाजी कारे, अंकुश दरेकर, दादा भुजबळ हे होते. तर सेवेकरी मंडळाच्या वतीने त्यांचे शिव येथे नियोजन करण्यात आले. यावेळी भरत नाना क्षीरसागर, रामभाऊ बोरकर, रामभाऊ मेमाने, ओंकार भिंताडे, प्रदीप बोरकर यांनी नियोजन केले.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.